करू.
मुख्यमंत्र्याला काय अल्टिमेट देणार?
मुख्यमंत्र्यांना हेच अल्टिमेट मी देऊ इच्छितो की तुम्ही आठ दिवसाची वेळ घेतली, आठ दिवसामध्ये काय ती तुम्ही त्या सर्टिफिकेटच्या बाबतीमध्ये निर्णय तुम्हाला घ्यावेच लागेल, नसेल तर नवव्या दिवशी याच ठिकाणी आम्ही दोघंजण तुम्हाला इथं उपोषणाला बसलेले दिसताल. आणि आम आम्ही नुसतं उपोषणाला नसेल तर पूर्णपणे महाराष्ट्रभर याचं लोन गेलेलं असेल. ऑलरेडी महाराष्ट्र या विषयावर पेटलेला आहे, तुम्ही अजून परत तो पेटू देऊ नका अशी माझी सरकारला कळकळीची विनंती आहे. ऑलरेडी तीन चार ठिकाणी आता आंदोलन चालू झालेत. तुम्ही जरी आता पत्र दिलं असलं तरी आंदोलन बंद होणार नाहीत. तुम्ही त्याची काळजी घ्या, तुम्ही हलक्यात घेऊ नका धनगर समाजाला. धनगर समाज हा आता अटीतटीची लढाई लढण्यासाठी पेटून उठलेला आहे. आता एकतर आर या पार होईल, दोन महिन्यावर इलेक्शन आलेले, त्याच्यामुळे तुम्ही एकदा इलेक्शन जर झालं तर तुम्ही आमच्या प्रश्नाकडे डुंकूनही बघणार नाहीत. त्यामुळे तुम्हाला या इलेक्शनच्या अगोदर फुल अँड फायनल सर्टिफिकेट रद्द, खिल्लारी कुटुंबाचं सर्टिफिकेट रद्द करणं असेल किंवा अंमलबजावणीचा विषय असेल, दोन्ही तुम्हाला दोन्ही प्रश्न तुम्हाला याच दोन महिन्यामध्ये निकाली काढून आणि तुम्हाला काढावंच लागतील.
दिशा काय पुढे?
आंदोलनाची दिशा ही खरी तर आता चालू झाली. इथून पुढं आंदोलन आता चालू झालं आहे. ह्या सरकारलाही कळलं की धनगर समाज कसे आंदोलन करू शकतो, म्हणजे उपोषणही करू शकतो आणि यांना उपाशीसुद्धा बसू शकतो, यांना भीक मागायसुद्धा लावू शकतो. हा धनगर समाज आहे. धनगर समाजानं चांगल्या चांगल्याला पोटाला लावलं आहे, अनेकांचे घरं भरण्याचं काम केलं आहे.
तुमच्या समाजाची ताकद कमी पडले वाटतं का?
नक्कीच कमी पडली, परंतु जागृती कमी आहे आमच्यामध्ये. आता किमान या माध्यमातून जागृती वाढेल. समाजाला नाव ठेवायला काही हे नाही आहे, जागृती कमी असल्यामुळं असं वाटतं आहे. आणि थोडं मधला पिरियड आमचा सुस्तीमध्ये झोपीमध्ये गेला होता आणि अचानक हा विषय हा प्रश्न पुढं आल्यामुळं आणखीन म्हणावं तसं हे लोकांमध्ये नाही आहे. तर आम्ही आम्ही जनसामान्यापर्यंत जाऊ आणि त्यांना हा लढा हा विषय आम्ही समजून सांगू, खेड्यापाड्यापर्यंत आपण जाऊ आणि हा लढा उभा राहू, एवढंच मी आपल्याला या माध्यमातून सांगू इच्छितो.